उपस्थित मंचावर असणारे सर्व मान्यवर आणि औी गावातील सर्व ग्रामस्थ आज आपल्या गावामध्ये गणोपाटील वस्ती ते भराटे वस्ती या पन्नास लाख रुपयाच्या कामाचं भूमिपूजन झालं असं मी जाहीर करतो वस्ती ते चौर वस्तीकडे करण पंधरा लाख रुपये फराटे वस्ती ते भुसे पाटील वस्ती खडीकरण पंचवीस लाख रुपये आंडी बेगमपूर ते गुंड माने शिंदे वस्ती खडीकरण पंधरा लक्ष रुपये गणू पाटील वस्ती ते शिंदे वस्ती खडीकरण पंधरा लाख रुपये आणि दलित वस्तीमध्ये सुद्धा दहा लाख रुपये जर निधी दिला होता अन्ना त्याचं टेंडर झालं का नाही मला माहिती नाही नसल झालं असेल तर तेही लवकर करून घ्या कारण तोही गरीब समाजामध्ये आपण दहा लाख दिलेत आता आपण काल सुचवलं पुन्हा एकदा मी दहा लाख रुपये दिले त्याची प्रमाण आपण दोन दिवसात तुम्हाला दिली जाईल वरकुटे गावामध्ये मारुती मंदिरामध्ये शो खर्चातून पेवर ब्लॉक बसवण्याचं काम आपण केलं म्हणजे वरकुटे मेन रोडचे ससानी वस्ती बरेच शेतकरी माझ्याकडे आले होते पिढ्यापिढ्या पिढ्या रस्त्यावरना जात असताना त्याच्या मोटरसायकली जात नव्हत्या बुडक्यातल्या चिकडतनं त्यांना जावं लागत होतं मग सो खर्चातून तो एक आपण रस्ता दे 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 मी स्वतःच्या खर्चातून बनवून दिला गेल्या वर्षी त्याही रस्त्याचं लोकार्पण झालं त्यावेळेला मी वरकुटी जावं लागत होतो बांधवानो आज हे जे सगळे रस्ते हे रस्ते शेतकऱ्यांसाठीचे रस्ते या जगाचा पोशिंदा शेतकरी आणि मग शेतकरी जगला तर आपण टिकणार आहोत शेतकऱ्याला जर रस्ता दिला आणि शेतकऱ्याला जर पाणी दिलं तर भाऊ या जगात शेतकऱ्यासारखं सो कोणीच नाही परंतु या तालुक्यामधली परिस्थिती फार विचित्र आहे या मोहोळ मतदारसंघामध्ये आमची पंढरपूरची सतरा गाव आहेत उत्तर सोलापूरची चोवीस गाव आहेत आणि मोहोळमधली नव्वद गाव आणि मोहोळ शहर असं म्हणून हा मोहोळ विधानसभा मतदारसंघ राखीव आमची भाऊ नैतिक जबाबदारी आहे की पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं या मतदारसंघाला जोडल्या असल्यानं आम्ही या तालुक्याचा आमदार ठरवतो परंतु दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की निजामी पद्धतीचे पद्धतीची पाथी। पाटील आणि ती पाटील की अबाधित ठेवण्यासाठी जेटकेन उमेदवार आणून कधी तो मुंबईचा असेल कधी तो इंदापूरचा असेल बाहेरच्या उमेदवार इथं आणून मूळवरती अधिराज्य करण्याचा प्रयत्न झाला आज दीड लाख दीड कोटीच्या आसपासचे जे रस्ते दिले ते माझा शेतकरी शेतावरनं गावामध्ये यावा आणि गावा गावामधून तो तालुक्यामध्ये यावा ही आमची भूमिका होती आणि मग मग ग्रामीण भागामध्ये काम करत असताना पंढरपूरच्या सतरा गावात तीच परिस्थिती पुळद्वाडीचे सरपंच माझ्याकडे रोज येतात आणणार त्याचं एक लोक नाही की हा रस्ता करून द्या दोनशे शेतकऱ्यांच्या सह्याचं निवेदन पुढेचे सरपंच आमचे भैयासाहेब महाडिक ते रात्री दहा नंतर ना येतात हे चार रस्ते झालेच पाहिजे माझे गोपाळपूरचे सरपंच आज म्हणजे या सतरा गावातला प्रत्येक आज ते सरपंच आले होते आंबेडकर सरपंच आले होते आणि किमान सोलागर भाऊ सतरा गावांमध्ये पन्नासच्या वर रस्ते स्वखर्चातून करून दिले महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी साहेबांबरोबर आयुष्यातला चौतीस वर्षाचा काळ आल्यामुळे माननीय मुख्यमंत्री मोदयांना विनंती केली की साहेब शेतकऱ्यांसाठी मला एक स्पेशल असं बजेट द्या या बजेटमधून शेतकऱ्यांना या मतदारसंघातले आपल्याला रस्ते द्यावे लागतील आणि आनंदाची गोष्ट की पंचवीस कोटी रुपयाचे रस्ते माननीय मुख्यमंत्री मोदयांनी मला खास बाब म्हणून दिले त्यातलेच तुम्हाला आज दीड कोटी रुपये हे आपण आपल्या आवडी गावासाठी दिले मी कोणत्याही पदावर नाही मी ग्रामपंचायत सदस्य नाही मी जिल्हा परिषदेचा सदस्य नाही मी सरपंच नाही मी आमदार नाही तर ह्या गोष्टीचा मला अभिमान आहे की मुदारसंघामध्ये दक्षिण जो भाग आहे पंढरपूरची सतरा गावं उत्तर सोलापूरची चोवीस गावं अत्यंत दैनंदिन अवस्था ते रस्त्यामध्ये खड्डा आहे का खड्ड्यामध्ये रस्ता आहे अशी बिकट अवस्था आहे आणि म्हणून आपल्या सो खर्चातून मध्ये सुद्धा आपण चार ते पाच रस्ते करून दिले मध्ये सुद्धा आपण रस्ते करून दिले कुठल्या वरकुटेमध्ये सुद्धा रस्ते करून दिले जिथं सरकारकडनं घ्यायचं तिथं सरकारकडनं घेतलं आणि जिथं सरकार कमी पडतं तिथं भाऊ सो खर्चातून माझ्या शेतकऱ्याला रस्ता देण्याचं काम प्रगंड वापरून केलं माझा शेतकरी हा लाखातला पोसिंदा जगला पाहिजे आणि आज काय आमच्यावर आरोप केला जातो आज माझे आमदार म्हणतात की रस्त्यावरती मरून टाकलं म्हणजे काही आमदार होतो का या आमडीच्या समेतून मी जाहीर आव्हान करतो चाळीस वर्ष सत्ता तुमच्या घरामध्ये होती तुमचे वडील आमदार होते तुम्ही स्वतः आमदार होता आणि नंतर ह्या मतदारसंघ ज्यावेळी दोन हजार नऊ ला राखीव झाला त्यावेळी तुम्ही कधी मुंबईतून कधी पुण्यातून कधी इंदापुरातून घेतकेन उमेदवार आणून या मोह जनतेच्या माती मारले त्यांनी काम केलं नाही याची लाज आम्हाला वाटते म्हणून आम्हाला हे सो करता तुम्ही रस्ते करावे लागले हे माझं उत्तर आहे माझ्या आमदारांना आमच्या काय आरोप करता की एका रस्त्याला दोन टिप्प टाकले म्हणजे काही आमदार होतं का किमान सौदागर भाऊ शंभरच्या वर रस्ते सो स्वकरातून भरवून दिले असतील आणि दोनशेच्या वर रस्ते माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेबांबरोबर आयुष्यातला चौतीस वर्षाचा काळ मी काढला मुख्यमंत्र्यांना माझ्या काय मागितलं नाही मुख्यमंत्र्यांना मागितले लाटीचे डीपी द्या माझ्या शेतकऱ्याला ना लाईट नाही मुख्यमंत्र्यांना मागितलं रस्त्यासाठी पैसे द्या मला डांबरी रस्ता नको मला हायवेचा रस्ता नको मला शेतकऱ्यातला गावगाड्यातला माझा शेतकरी जर पाऊस पडला तर आठ आठ दिवस शेतात नको गावात येत नाही आणि तो गावात नाही आला तो तालुक्यात येणार नाही आणि तालुक्यात आला नाही तर त्याचा आवाज मुंबईला कळणार नाही म्हणून पहिलं काम केलं असेल तर किमान पन्नास कोटी रुपयाचे रस्ते हे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी दिले मी कोणत्याही पदावर नाही पण मी असं म्हणणार नाही की तीन हजार कोटी रुपये मोहच्या विकासासाठी आणले मटकाथिंग रतन कचरेला सुद्धा आकडे कळत नसते असे आकडे आज वाचून दाखवले जात होते अरे बाबा पाच वर्ष सत्ता तुझ्या हातात होती एवढे तीन हजार कोटी आले तर एकशे बेचाळीस गाव आहेत मग प्रत्येक गावाला तीन हजार बाहेरले गुन्हेले करा एकवीस एकवीस कोटी रुपये यायला पाहिजे आवडीला एकवीस कोटी आले का दीपकराव एकवीस लाख गावी एकवीस कुठे आले तीन हजार कुठे गेले कुठे हे धंदाच पाया पायाखालची वाळू गेलेली आहे आणि आज काय परिस्थिती आहे मोहोळ्यामध्ये गुळाचा बाजार अनगरला मोहोळ शासनानं शंभर फटाचं हॉस्पिटल मंजूर केलं पण महाळला न होता ते अनगरला नेण्यात ने आलं मोहळ्याचं सब ऑफिस अनगरला घेण्यात आलं मोचं अप्पर सचिव कार्यालय अनगरला देण्यात आलं आता राहिले काय तालुका पोलीस स्टेशन आणि पंचायत समिती आणि उद्याची जर निवडणूक झाली आणि यांचा जर विजय झाला तर ही दोन्ही कार्यालय अनगरला जातील आपल्याला गुलाम बनवण्याची भूमिका या निजाम पाटलांची आहे आणि म्हणून मी आपल्याला अंधीकरांना कळकरीची विनंती करतो आपल्या आया बहिणी सुद्धा सुरक्षित नाही देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तरा वर्ष अमृत महोत्सवी साजरा करत असताना मुळाच्या तहसील कचेरी दोन उपोषणाचे तंबू होते एकीकडे सात माणसं सात शिवसैनिक ते आपण तहसील रद्द करावं करा म्हणून उपोषणाला बसले होते आणि दुसरीकडे एक महिला स्वतःच्या न्याय हक्कासाठी अंगरची महिला मला न्याय द्या तिची अठ्ठावीस शेकर जमीन तिला कोरं दिली जात नाही तिच्या वाड्यात तिला राहू दिलं जात नाही बिचारी कोराला घेऊन पुण्यामध्ये राहते आणि ती तिच्या न्याय हक्कासाठी मोहरच्या तहसील कथेने उपोष राहा बसली मला सांगा तुम्ही की पंढरपूरची सतरा गावं म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे की मोहरचं सौंदर्य मोहरचं स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे पण ही सत्र गावं येत्या काळामध्ये दोन चो हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये महोळचा कारभारी बदलल्याशिवाय राहणार नाही कारण मोहोळमध्ये सारी कारण पाहण्याचं हो काम झालंय त्यामुळे आम्ही आपल्याला कळकळीची विनंती करतो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम आपण करतोय शेतीसाठी शेतकऱ्यांना रस्ते देतोय आज मोहळा कुठल्याही पद्धतीची शिक्षण संस्था नाही मोहळा कुठल्याही पद्धतीचं मेडिकल कॉलेज नाही मोहोळा कुठल्याही पद्धतीचं इंजिनिअरिंग कॉलेज नाही मोहोळा आमचा तरुण पिढी शिकलेला मुलगा एक तर त्याला सोलापूरला जावं लागतं नाही तर त्याला पुण्याला जावं लागतं नॅशनल हायवेवर असणारं हे शहर नव नंबर राष्ट्रीय महामार्गावर असणारं हे मोहोळ शहर ज्या शहरामध्ये रस्त्याची सोय नाही ज्या रस्त्यावर त्या मोहळ शहरामध्ये सांडपाण्याची पाण्याची व्यवस्था नाही सौदागर भाऊ माझं गाव रोपळा या युवतीच्या तलावात आमच्या परिवाराची जमीन गेली आणि मग हे युवतीचं तळताया झालं अन आमच्या जमिनी गेल्याचं फक्त नाही पण उजरी कुणाच तरी जमिनी गेल्या म्हणून आज आपल्याला पाणी मिळत आहे त्याला हा करावा लागतो पर परंतु युवतीच्या तलावातलं पाणी शहराला मिळत नव्हतं चार चार मोटरी लावून चार चार मोटरी लावून पाणी अणगारलं जात होतं आणि मोहोळच्या जनतेला पंधरा पंधरा दिवस पिण्याचं पाणी मिळत नव्हतं त्यावेळेला या राजू खऱ्याने पहिले पाच टँकर मोहळकरांसाठी दिले नंतर पाच टँकर दिले आणि मला वेळेला दहा टँकर कमी पडले तेव्हा सुनील पाटील तुम्ही होता माझ्याबरोबर सुनील पाटलांनी सांगितलं की ग्रामीण भागाची परिस्थिती अत्यंत विचित्र आहे अजून आपल्याला पाच टँकर वाढवावे लागतील उत्तर सोलापूरमध्ये आपण चोवीस चोवीस हजार लिटरचे तीन टँकर दिले आणि किमान पंधरा सोळा टँकरनं सत्तर दिवस मोहळकरांना पिण्याचं पाणी बसण्याचं काम या राजू खरीने केलं काही पान <laughs> तासाच्या टप्प्या मागत पाच वर्षाची अंदर की तुमची हात होती माने आजी आज आज आकडे सांगत होते की हे एवढे वेळ मंजूर केले आणि मग मंजूर केले के तर गेलं कुठे पंधरा पंधरा दिवस मुळा पाणी नाही पिण्याचं पाणी देऊ शकत नाही देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आजी आम्हाला पाण्यासाठी रस्त्यासाठी भांडावं लागतं जर शेतकऱ्यांना रस्ता देणार त्याला पाणी देणार तर तो आमच्या वाड्यावर येणार नाही तो आमच्या कारखान्यावर येणार नाही यांची निजामी पटेल ते धोक्यात येते म्हणून ह्यांना रस्त्याने पाणी द्यायच ना असं त्या मजरी राजकारण या मोहा मतदारसंघामध्ये झालं आणि मग दादागिरी दाई जास्त दिवस टिकणार नाही लक्षात ठेवा दादागिरी दडपशाही जास्त जर टिकणार नाही राव एकनाथ शिंदेबरोबर आयुष्यातील चौतीस वर्षाचा कालखंड या राजू खोऱ्यांना त्यामुळे दादागिरीला काय म्हणणारी माणसं आम्ही नाही म्हणून या औंडीच्या सभेतून औंडीकरांना मी अस्वस्थ करतो की नव्या स्वातंत्र्याची पहाट आपल्याला पहायची आहे पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं या मोहोळ शहराचं हे जे स्वातंत्र्य आहे जे जी कार्यालय गेलेले आहेत आज कार्यालय पळवण्याची भूमिका ती ठेवली की सारी कार्यालय पुन्हा मोहळा येतील मोहळ्याची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम झालं ती बाजारपेठ पुन्हा एकदा नव्या जोमान आपल्या मोहळा उभारली पाहिजे मोहळ एक अत्यंत सुंदर असं शहर म्हणून नव्या रूपाला आलं पाहिजे पदावर नसताना एवढी कामं करतोय ज्या आधीची तुम्ही मला सेवा करण्याची संधी द्याल तर मी खात्रीनं तुम्हाला सांगतो की विकास काय आहे हे या निजाम पटलांना मी दाखवतो म्हणून पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तीन तालुक्याचा हा मतदारसंघ आहे आमची सतरा गावं महो तालुक्यातली तुमची गावं आणि उत्तर सोलापुरातील चोवीस गावं या सहा गावातील माणसांनी एक विचार केला पाहिजे की आपण विकासापासून वंचित आहे आणि ज्यांनी आपण आपल्याला विकासापासून वंचित ठेवलं त्यांना या निवडणुकीमध्ये पाणी पजवण्याचं काम करायला अण्णा लक्षात ठेवा मोहोळ फक्त वाघ पाहत आहे महोळला पिण्याला पंधरा पंधरा दिवस पाणी नव्हतं अपरचं कार्यालय गेलं चाळीस दिवस चाळीस गावातल्या माणसांनी बंद ठेवून निषेध व्यक्त केला ही कोणती लोकशाही आहे मुख्यमंत्र्यांनी माझ्यासमोरही माफ मारला तात्पुरती स्थगिती आणि फेर संरक्षण करून आवाज सादर करा आपला एकनाथ शिंदे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आमच्या समोर कलेक्टरला पत्र पाठवलं आमच्या समोर महसूल मंत्र्याला फोन केला आमच्या समोर महसूल सेक्रेटरीला फोन केला वर्तमानपत्रात बातम्या आल्या दोन महिने उद्घाटन झालं नाही पण दादागिरी आणि तडपशाही अजितदाना आमचा विरोध नव्हता ज्याच पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांचा ना इलाज झाला कारण मी चौतीस वर्ष त्यांच्याबरोबर राहिलो होतो कारण आमच्या मागणीला मान देऊन त्यांनी स्थगिती दिली होती पण ज्यावेळी त्यांना अडचण म्हटायला लागली त्यावेळेस आम्ही ठरवलं की महोर्च्या आम जनतेच्या दरबारामध्ये जाऊन या दच्या विरोधात दाद मागायची आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मला संपूर्ण खात्री आहे की महोळची जनता पंढरपूरच्या सतरा गावातली जनता उत्तर सोलापूरातल्या चोवीस गावातली जनता ही दादागिरी आणि दडपशाही दाढून टाकल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचा विश्वास मी व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराज जय